नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. एकात्मिक बालविकास सेवा योजना आणि अंगणवाडी सेवेशी संबंधित सर्व अधिकारी, कर्मचारी आणि अंगणवाडी सेविकांसाठी एक अत्यंत महत्त्वाचं अपडेट या ठिकाणी आलेलं आहे. तर नोव्हेंबर 2025च्या वेतनासाठी महाराष्ट्र सरकारने 50 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. या शासन निर्णयात नेमका कोणत्या लेखाशीर्षातून निधी आला, किती तरतूद होती आणि किती वितरित होणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागामार्फत एक महत्त्वाचा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. तर हा निर्णय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ ICDS अंगणवाडी सेवेसाठी वेतन वितरण करण्याबाबतचा आहे. तर सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी मागणी क्रमांक X1 मुख्य लेखाशीर्षक 2232 पोषण आहारांतर्गत अंगणवाडी अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या नोव्हेंबर 2025च्या वेतनासाठी एकूण 50 कोटी निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. तर यामध्ये विवरणपत्रात दोन मुख्य भाग आहेत. तर ते भाग 1 मध्ये अर्थसंकल्पित वेतन, तर यामध्ये अर्थसंकल्पित तरतूद 72 कोटी रुपये, तर पूर्वनी मागणीद्वारे उपलब्ध रक्कम 50 कोटी, एकूण तरतूद 122 कोटी आणि आतापर्यंत वितरित झालेली रक्कम आहे 70 कोटी. तर आता वितरित होणारा निधी आहे 10 कोटी रुपये. तर जिल्हा परिषदांसाठी आस्थापना म्हणून अनुदान म्हणून अर्थसंकल्पित तरतूद 255 कोटी, पूर्वनी मागणीद्वारे उपलब्ध रक्कम ही 186.54 कोटी, एकूण तरतूद 441.54 कोटी आहे. यापूर्वी वितरित रक्कम 279.00 कोटी आहे. तर आता वितरित होणारा निधी हा 40 कोटी रुपये आहे. तर असे या दोन्ही मिळूनच सरकारने एकूण 50 कोटी रुपयांचा वितरण करण्यास मान्यता दिलेली आहे. तर या निधीतून खालील सेवांना थेट फायदा होणार आहे. तर त्यामध्ये अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, प्रकल्प अधिकारी, पर्यवेक्षिका, ICDS अंतर्गत कार्यरत इतर कर्मचारी. नोव्हेंबर 2025चे वेतन थेट या निधीतून वितरित केले जाणार आहे. मित्रांनो, अंगणवाडी सेवा शासन निर्णय, महिला व बालविकास विभागाचे अपडेट्स, भरती, वेतन किंवा इतर सर्व gr माहिती तुम्हाला नियमित हवी असेल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतर मित्रांना शेअर करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.